आज दिनांक 11/11/2025 या धाराशिव जिल्ह्यातील एक महत्त्वाचे ठिकाण असलेले कळंब तालुक्यातील येरमाळा गाव हे येडेश्वरीचे माहेरघर अशा विषयानं संबोधले जाते. या ठिकाणी आपण आज 11/11/2025 रोजी या माध्यमातून या ठिकाणी आपण दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त येत आहेत. त्या अनुषंगाने आपण या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून प्रसिद्धी करण्याचं काम करत असताना फार मोठा आनंद होत आहे की या कळंब तालुक्यातील मौजे येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण देशातून या ठिकाणी भाविक भक्त दैनंदिन जीवनात विसर पडावा या अनुषंगाने या ठिकाणी येत असल्याचे चित्र दिसत आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
वर नाही, वर नाही, ते काय सगळं.
तुम्ही थांबा खाली. वर जायचं. वर जाणार नाही.
जानाबाई गोले, तुमचे नातेवाईक मंदिरावरील देणगी कार्यालयाकडे आहेत, देणगी कार्यालयाकडे या.
नाही, 200 ग्रॅम येत आहे 80ला. हा, 80ला 200 ग्रॅम येत आहे.
तेवढा गेलो.
कोणता देऊ? 80 नाही, 90ला दिला आपण, 80 नाही. घ्या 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 हा.